या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये P S A, thyroid, vitamin B twelve, vitamin D, H B A one C, D dimer, L F T, K F T, P T I N R, A P T T इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये भगवान परशुरामजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहेत. वरुड शहरातील ब्राह्मणपुरी परिसरामध्ये दत्त मंदिरामध्ये या या कार्यक्रमाचं आयोजन होत आहेत. आपल्यासोबत या ब्रा ब्राह्मण बहुद्देशीय संस्थेचे अध्यक्ष श्री उपाध्याय सर आपल्यासोबत आहे. आज मोठ्या उत्साहात कार्यक्रम होत आहे, काय सांगू शकाल सर तुम्ही?
जय परशुराम. समाजाबद्दल मला असंच म्हणणं आहे का ज असं जसा प्रतिसाद आता प्र प्रसिदाद प्र प्रतिसाद आता मिळाला आहे तसाच आम्हाला अनंत लाभो तुमच्याकडनं, असाच आशीर्वाद आमच्यावर तुमचा पण राहो आणि परशुरामचा पण राहो. इतके बोलून माझे दोन शब्द खतम.
ब्राह्मण बहुद्देशीय संस्थेचे सचिव डॉक्टर कौस्तुभ जनैके सर आपल्यासोबत आहे. सर, काय सांगू शकाल सर कौस्तुभ सर तुम्ही?
डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
अ, समाज बांधवांचा जे वाढता प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे तो दरवर्षी उत्तरोत्तर वाढत जाईल आणि सर्व समाजाच्या प्रगतीमध्ये ब्राह्मण समाजाला पण प्रगती होईल आणि योगदान राहील अशी मी अपेक्षा करतो. आणि ह्या अक्षय तृतीयेच्या पवित्र दिनी अ, सर्वांना परशुराम जयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
समाजसेवेमध्ये सतत अग्रेसर असणारे श्री उपाध्याय सर आपल्यासोबत आहेत. कैलास भाऊ, तुम्ही काय सांगू शकाल या कार्यक्रमासंदर्भात?
सर्वप्रथम जय श्री राम. आज अक्षय तृतीया है और परशुराम जन्मोत्सव हम लोग सब ब्राह्मण समाज मना रहे हैं और आज हर्षोल्लास के साथ में प्रोग्राम हो रहा है और बहुत अच्छी संख्या में उपस्थिति है और सभी से यही उम्मीद है कि अगले साल इससे बढ़ के प्रोग्राम होए और सभी समाज के बंधुओं से विनती है कि आप सब लोग पधारो और समाज के उत्थान के अंदर अपना अपना सहयोग दो. जय श्री परशुराम.
आजच्या या कार्यक्रमामध्ये काही महिला मंडळीसुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. छंगानी मॅडम आपल्यासोबत आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
ये ब्राह्मण बहुउद्देशीय संस्था का ये विचार तो बहुत सालों से था, लेकिन ये आज साकार हुआ है और इतनी बड़ी संख्या में सबको देखकर लगता है कि हमारी कोशिश कामयाब हुई.
आजचा हा खरोखर आनंदाचा क्षण आहे. भगवान परशुराम महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी साजरी होत आहेत. आपल्यासोबत सा चांगदे भाऊ आहे, तुम्ही काय सांगू शकाल दादा? तुम्ही प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात, धार्मिक कामं असो की तुम्ही सतत सतत पुढाकार घेत असता, काय सांगू शकाल?
जय परशुराम. ब्राह्मण हा आद्यपुरुष आणि विष्णूचा अवतार भगवान परशुराम, त्याचे आम्ही सगळे वंशज आहोत आणि हे एकत्र यावे या विचाराने आम्ही सगळे एकत्र वेगवेगळ्या कृतींनी समाजोपयोगी कार्य करण्याकरता, केवळ ब्राह्मणांकरता म्हणून नाही पण समाजोपयोगी कार्य करण्याकरता एकत्र आलो आहे. आमची संस्था यावेळेला रजिस्टर्ड झालेली आहे आणि बहुउद्देशीय या नावाने रजिस्टर्ड झाल्यामुळं आम्हाला ब्राह्मणासह ब्राह्मणेतर समाजाचा उद्धार करण्याचा आमचा मानस आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. ब्राह्मण समाज हा पूर्वापारपासून समाज उपयोगी राहिलेला आहे, समाजाच्या हितासाठी झटणारा आहे. म्हणून वरुडमध्ये एक संघटन व्हावं. वरुडमध्ये संघटन काही वर्षापूर्वी होतं आणि त्यात खंड पडला, म्हणून यावर्षी परत आम्ही हे यशस्वी प्रयोग आहे आणि भगवान परशुरामाचा उत्सव हा ब्राह्मण समाजातला सगळ्यात मोठा उत्सव आहे. म्हणून आज या प्रसंगी परशुरामाचे दैवत असलेल्या सगळे ब्राह्मणांना, सगळे विप्रवृंदांना आणि वरुडवासियातील सगळ्या नगरवासियांना आम्ही या शुभ दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि भगवान परशुरामाच्या चरणी प्रार्थना करतो की भगवंता सगळ्यांना सुखात ठेव.
सर्वप्रथम मी परशुराम जन्मोत्सवाच्या सर्व तालुक्यातील लोकांना शुभेच्छा देतो. परशुराम हे आमचे आराध्य दैवत आहे आणि त्यांचा जन्मोत्सव करणं हे आमचं कर्तव्य आहे. दरवर्षी आम्ही हा सण साजरा करतो. यावेळेस आम्हाला समाजबांधवांनी खूप मोठ्या प्रसि प्रमाणे प्रतिसाद दिला. मी सर्व समाजबांधवांचा या या माझ्या वतीने, संस्थेच्या वतीने आभारी मानतो आणि पुनश्च एकदा तालुक्यातील सर्वांना परशुराम जन्मोत्सवाच्या शुभेच्छा देतो.
आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये भगवान परशुराम महाराज यांची जयंती उत्सव मोठ्या उत्सवाने साजरी होत आहेत. सर्व ब्राह्मण समाज बांधवांनी सर्व समाज बांधव एकत्रित जुळलेले आहेत. याच कार्यक्रमाला प्राध्यापक श्री देशपांडे सर सुद्धा उपस्थित आहेत. सर, तुम्ही काय सांगू शकाल या कार्यक्रमासंदर्भात?
सर्वप्रथम या चूडामणी दर्शन चॅनलचे अभिनंदन करतो आणि या चॅनलचे जे संपादक आहे सन्माननीय आमचे मित्र प्रवीण भाऊ सावरकर यांचेसुद्धा आभार मानतो की त्यांनी आता आपला अमूल्य वेळ असा काढला आणि आमच्या या उत्सवामध्ये सर्व सर्वांच्या प्रतिक्रिया घेण्यासाठी उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो. या भगवान परशुराम हे जे ब्राह्मणांचं आराध्य दैवत आहे, त्या आराध्य दैवताचा जन्मोत्सव आज आहे आणि आज अक्षय तृतीयासुद्धा आहे. म्हणून आम्ही ह्या दुग्ध शर्करा योगाच्या प्रसंगी आम्ही या सर्व ब्राह्मण वृंदांना, वरुड तालुक्यातील सर्व ब्राह्मण वृंदांना सहकुटुंब इथे एकत्रित बोलावलेलं आहे आणि एकत्रित बोलावून आम्ही भगवान परशुरामांचा जयंती उत्सव साजरा केलेला आहे. म्हणजे ब्राह्मण समाजाचा हा उत्सव साजरा करीत असताना समाजातील इतर घटकसुद्धा यामध्ये आले पाहिजे, त्यांनासुद्धा आम्ही आम्ही आमंत्रित केलेला आहे आणि असा सामाजिक समरसतेचा हा उपक्रम आम्ही या ठिकाणी भगवान परशुराम यांच्या जयंतीच्या निमित्ताने आणि अक्षय तृतीयेच्या निमित्ताने इथे या ब्राह्मणपुरीतील दत्त मंदिर या संस्थांमध्ये साजरा करीत आहोत. वरुड तालुक्यातील सर्व समाज घटकांना या निमित्ताने भगवान परशुरामाच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो. धन्यवाद.
आजच्या या आनंदाच्या क्षणामध्ये मुळे काकू आपल्यासोबत आहे. तुम्ही काय सांगू शकाल या कार्यक्रमासंदर्भात?
मला परशुराम जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि ब्राह्मण बहुउद्देशीय संस्था हे फारच कौतुकास्पद हे झालेलं आहे आणि सगळ्या मंडळी ब्राह्मण समाज इथे ज जमलेला आहे, यात खूप आनंद वाटतो आहे. असेच एकत्रीकरण यावं ब्राह्मणांचं, हीच माझी सदिच्छा.
खरोखरच आजचा क्षण आनंदाचा क्षण आहे. मोठं पहिल्यांदाच या दत्त मंदिर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात सर्व बांधव समाज बांधव जुळलेले आहेत आणि आजचा हा भगवान परशुराम जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. आपल्यासोबत विविध कार्यक्रमामध्ये सहभागी असणारे तसा प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपल्या हिरिरीचा सहभाग देणारे मुकेश भाऊ मारुळकर आहे. सर, तुम्ही सुद्धा या संस्थेमध्ये सभासद आहात आणि तुम्ही सुद्धा या कार्यक्रमात सहभागी आहे. काय सांगू शकाल?
सर्वप्रथम सर्वांना अ, परशुराम जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच आजचा अक्षय तृतीया अ, साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेला आज शुभ मुहूर्त आहे. या शुभप्रसंगी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. संगठन में ही शक्ती है हा एक नारा आहे. संघटन करून आपण आपली प्रगती करू शकतो. एकटा व्यक्ती काही करू शकत नाही, त्यामुळे संघटन करणे हे खूप गरजेचं असते. संघटन हे कोणावर दबाव टाकण्यासाठी नसते, तर ते आपली प्रगती करण्यासाठी संघटन असते. त्यामुळे ह्या मंत्राला आपण समोर घेऊन जाऊया. संघटन ही शक्ती है. जय परशुराम, जय श्रीराम. धन्यवाद.
खरंच संघटनेविना पर्याय नाही. खरोखर आजच्या जमान्यात संघटित होणं काळाची गरज आहे आणि आजच्या या सुंदर कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व समाज बांधव एकत्रित जुळलेले आणि आजचा आनंदाचा क्षण जुळला आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं, Chudamani News Portal.